माऊली, हे बापू, हे कोण आहे? हे कोण आहे? ओय, कोण आहे?
हो, मीच आहे ना.
मी घाबरलो ना. हा?
अहो, लय थंडी वाजू राहिली.
थंडी वाजती?
हा ना, लय थंडी आहे, भयंकर थंडी आहे.
माऊली कुठे?
माऊलीला गावात पाठवलंय.
कशाला?
त्याला म्हणलं थोडीशी मिलमधून लाकडं घेऊन ये.
लाकडं?
हा, शेक करायला.
कशाला? शेक कशावर करायचा?
त्याला म्हणलं गमीला घेऊन ये जर्मनचं.
आणि तू खुशाल एवढ्या रात्रीचं त्याला गावात पाठवलंय?
मग तो हुशार आहे, मला किती थंडी वाजली बापरे.
काय रे?
आणलं का लाकूड?
अरे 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 अरे, थांब, लय जड झालं असेल ना.
हा.
थांब थांब थांब, पाय किती आणले त्याने लाकडं.
आलं का माऊली?
धर.
बापरे, चला आता पहिले शेकोटी बाहेरच करावं लागेल, घरात लय दूर होईल.
हा का?
हा
त्याला ये बी.
ये इकडे ये.
चल बाहेरच घे ना.
खाली पडले होते.
हा का? ठेवू याच्यात. गमिले आणले. हा, लाकडे आणले.
माऊली सर,
इकडे एक अजून लाकूड आहे.
माऊली केवढीची आणली आहे लाकडं?
हा. हे शंभर.
थांब, मी काडीची पेटी घेऊन आली बरं का, आपण शेक करू.
हा.
बस तवर चटई घेतली.
लवकर आणा.
हा
पप्पा चटई घेऊ का?
हा घे ना.
बाई,
बरं झालं तू लाकडं आणले बाबा, आज किती थंडी वाढली ना.
हा.
काडीची पेटी संपली हो.
संपली का?
हा ना, थांबा मी बरं आले आले.
मेणबत्ती पेटून आण ना मग. हा बस याच्यावर असंच बस बस.
हा. लय थंडी झाली चटई.
काही लाकडं तिकडे काढून ठेव बरं.
अय्यो,
कागद घेऊन आला का तू? हं?
कागद बी लागतो.
हा बरं आहे, राहू दे चल. याच्यातले काही लाकडं खाली काढून ठेव ना.
हे बी काढू का?
हा काढ.
माऊली सरक, मी पेटवते आधी.
खोकायला आला थंडीमध्ये.
त्याला सर्दी खोकला झाला आज.
थंडी वाजू राहिली ना तुला?
थंडी आली, खोका आलाय, सर्दी झाली. वा
याला आहे ना औषध आणायला लागेल बरं का माऊलीला, थंडी तापाचे.
वा वाळेल घ्या.
हम्म. माऊलीने भारी काम केलंय, कागद घेऊन आला आहे का नाही?
कागद सहित घेऊन आलाय, पाहिलं ना किती हुशार पोरगं आहे.
हा ना.
जास्त मोठं करायला लागल त्याला.
हा जास्त मोठा जाळ करू आपण. मला इतकी थंडी वाजली का बस.
पप्पा त्याच्यावर काही पाणी बिणी टाकल्यावर काय ते मोठं होतं ना, पाणी बी आणायचं ना.
पाणी नाही, रॉकेल.
ओके बी टाकायचं.
हा रॉकेल नाही भेटत ना बाबा. काड्याच्या पेट्या काहीच राहिल्या नाही का ग?
पेटी पाव का आणायचं देणंच नाही राहिलं, गरज पडत नाही एवढी.
मग पैसे द्यायचे ना, अजून पैसे द्यायचे ना काडीची पेटी आणायला.
झालं
उद्या जाऊ आणि उद्या काडीचं पेटीचं बॉक्सच आणू आपण. पेटी पावक पेटलं ना आता. हे भारी गमीला आणले बरं का.
पेटलं बाबा.
हम्म, हम्म.
पप्पा
चटई मोठी टाक बरी, म्हणजे आपण तिघे बसू.
हा मम्मी सरक ना.
हम्म.
बरं.
ये टाक का.
हा राहू दे राहू दे.
हा.
थांबा थांबा, ताशी नाही टाकायचं.
आपण तिघा बी बसू.
हम्म बस.
ये
<laughs>
मी हा शेकून घेतो.
हा शेक.
माऊली आले मी हा.
हा लवकर ये माऊली.
हा.
मी पण थोडं शकतो बाबा, मला इतकी थंडी वाजून आली का बस बाबा.
मी पाय बी शेकतो.
हा शेकव, खाली ठेव.
आ.
हे बापरे काय थंडी आहे. हे लय भारी काम केलं माऊली तू, एक नंबर काम केलं. तनूला संग घेऊन जायचं ना रे गावामध्ये.
हा. तनू तनू आजारी होती.
हा आजारी झाली का ती?
हा, मी एकटेच गेलो.
बर बर.
झालं का शेक? मस्त पेटलो.
हा मग.
माऊलीने भारी काम केलं पण जाऊ द्या.
हा मग अरे
बाप जास्त अजून वाढवायचं.
हा बरं वाटलं हो मला आताशी दुखणंच आलं होतं मला माहित.
बाप
आहे का नाही?
आणि सकाळपासून ह्या
<laughs> ए बाबू चटका बसला मला,
हात नका लावलं ते गमिल्याला.
चटका बसला.
माऊली गमिला भारी भेटलं तुला आहे ना?
मम्मी त्या जाळीला हात लावर काय होत बघू.
हा
नको रे
नको नको हात नको बाबा,
काय होत नाही,
बाबा चटकं.
नको नको मला चटका बसला.
काय होत नाही, काय होत नाही.
लाकडं तूच निवडून आणले.
हं.
वा भारी आणले डपल्या डपल्या.
मम्मी जास्त वाढवायचं ना त्याला,
नाही एवढ्या याचा भरपूर आहार पडला.
भरपूर होईल. ये नको टाकू आता, काहीच नको टाकू.
त्याला जास्त वाढवा ना.
नको नको
तुम्हाला म्हणलं होतं ना गरमीचं ते हिटर घेऊन या.
नको नको, ते लय महाग आहे. लाईट बिल किती येईल माहिती आहे ना?
पाचशे रुपयाला किती महाग.
लाईट बिल लय येतं ते हिटरचं.
पण मामाला बोलून आणू चला शेकायला.
शकाला. बरं चल, आम्ही येतो राहुल मामाला घेऊन. हा
तनुला घेऊन ये, तिला सर्दी झाली म्हणून आम्ही छान शेकोटी बुक केली.
मला सर्दी झाली पण.
हा चल, तनूला आणि तुझ्या मामाला दोघांना घेऊन येऊ आपण. हा हळूच हळूच चल.
हा.